आजच्या विज्ञान युगात सर्वजण पायाला भिंगरी लावल्यासारखे धावत आहे. एखादे ठिकाण लवकर गाठण्यासाठी आपण जसा गाडीचा वेग वाढवतो तशातलाच हा प्रकार आहे. आजचे गतिमान जीवन हे भविष्याच्या काळजीसाठी आहे. याने आपण आपला वर्तमान गमावतो आहे हे आपल्या लक्षातच येत नाही. एका महानगरात एक श्रीमंत व्यापारी होता. त्याचे आयुष्य सुरळीत चालू होते. तो दिवसरात्र मेहनत करीत होता व जमेल तेवढी आणखी संपत्ती जोडत होता. त्याला व त्याच्या कुटुंबाला कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती. असाच एक दिवस तो व्यापारी आपल्या भव्य दुकानात बसला असताना त्याच्या मनात विचार आला की आपण आपल्या मालमत्तेचे मूल्यांकन करावे. सर्व मालमत्ता मोजल्यानंतर त्याच्या असे लक्षात आले की आपल्याकडे असलेल्या संपत्तीमध्ये आपल्या सात पिढ्या आरामात जगू शकतात. त्याला आनंद वाटला, पण लगेच त्याच्या नेहमीच्या स्वभावानुसार त्याच्या मनात विचार आला की माझ्या सात पिढ्या तर आरामात जगतील, पण आठव्या पिढीचे काय? त्यांना कसे सुख मिळणार? व तो काळजीत पडला. आपल्या समस्येचे निराकरण करण्यासाठी तो व्यापारी नगरातील एका विद्वान संताकडे गेला. त्यांना आपली समस्या सांगितली. मला माझ्या आठव्या पिढीची काळजी वाटते. माझी आठवी पिढी सुखात राहील एवढी संपत्ती माझ्याकडे नाही. मला खुज खूप काळजी वाटते. त्या संताने त्या व्यापाऱ्याला सांगितले की आपल्या नगरात एक म्हातारी राहते. तिच्या घरात काम करणारा कोणीच नाही. दररोजचे जेवण तिला व्यवस्थित मिळत नाही. त्यामुळे आपण एक काम करा व त्या म्हातारीला अर्धा किलो पीठ दान करा. या छोट्याशा मदतीने तुमची समस्या दूर होईल. त्या संताच्या उपदेशाने व्यापाऱ्याला आश्चर्य वाटले, परंतु त्याने त्यांचा उपदेश ऐकायचे ठरविले. तो व्यापारी दुसऱ्या दिवशी एक पिठाचे पोते घेऊन त्या म्हातारीच्या झोपडीत गेला व म्हणाला, मी तुमच्यासाठी एक पोते पीठ आणले आहे, कृपया त्याचा स्वीकार करा. म्हातारीने ते पोते घेण्यास नकार दिला व म्हणाली, माझ्याकडे आजच्या पुरते पीठ आहे, त्यामुळे मला याची गरज नाही. त्यावर व्यापारी म्हणाला, हे पीठ तुमच्याकडे ठेवा, त्यामुळे तुम्हाला अनेक दिवस चिंता करण्याची गरज पडणार नाही. तेव्हा म्हातारी म्हणाली, मी उद्या काय होईल याची काळजी कधीच करत नाही. माझ्याकडे आज अन्न आहे, त्यातच मी खुश आहे. जसे आज जेवण मिळाले तसे उद्याही मिळेल याची मला खात्री आहे. त्या म्हातारीचे बोलणे ऐकून तो व्यापारी विचारात पडला. या महिलेकडे उद्याच्या जेवणाची व्यवस्था नसून ती कशाची काळजी करत नाही. माझ्याकडे तर अपार धनसंपत्ती आहे.
तरीही मी कारण नसताना चिंतेत आहे व भविष्याचा खूप दूरचा विचार करीत आहे. संतांच्या उपदेशाचा अर्थ व्यापाऱ्याला आता समजला व त्याने चिंता करणे सोडून दिले. अनेक लोक भविष्यात आपले कसे होईल या चिंतेने ग्रासले असतात व भविष्यासाठी संपत्ती साठवतात व आपला आजचा वर्तमान वाया घालवतात. भविष्याची काळजी करणे वाईट नाही, पण त्याची मर्यादा आपल्याला ठरविणे आवश्यक आहे. असे जर आपण करू शकलो तर आपला वर्तमान म्हणजेच आपला आजचा दिवस वाया जाणार नाही व आपण चिंतामुक्त आनंदी जीवन जगू शकतो.